चाल माय बाई रंजना, मी जातो म्हटलं आता घरी. किती वाजले माय बाई? घडी कुठे आहे? भाऊजी काय झाला टाईम?
वहिनी रातच्या अडीच वाजले.
पाय हो माय, टाईम किती होऊन गेला. चल माय बाई मी जातो आता घरी. माई वाट पाहत असन म्हटलं प्रियंका. देवाचा लाख लाख शुक्र आहे बापा, अक्षय सही सलामत घरी येऊन गेला. हो ना माय बाई, मी तर तुम्हाला सांगतो ना माय, मला तेवढं टेन्शन आलं होतं की काय करून काय नाही असं वाटत होतं माय बाई. जेवली नाही ना म्हटलं बाई मी सकाळपासून, अनाजाचा डाग नाही मा पोटात नाही. कोण जेवलं व माय, मी नाही जेवली बाई. जेवण करून घ्या ना, स्वयंपाक आहे मग बनलेला. आता माय बाई हा का जेवाचा टाईम आहे का हो माय आता? हां हां आता काही जेवत नाही मी. कंचन जेवली होती का? नाही बाई तेही नाही जेवली. म्हणत होते तिले आणि जेवून घे बाई, जेवून घे बाई, येऊन जाईन तो येऊन जाईन तो, तेही नाही जेवली सकाळपासून. पाय बरं रंजना, हां तुले भांडण करायला परवडलं का त्या सुनीसोबत? हां परवडलं का? म्हणजे बाई पुरी माहीच गलती आहे का? माहीच गलती आहे पुरी, तिची काहीच गलती नाही, काहीच गलती नाही तिची. काय गोष्ट करू राहिली हो तू? हां लग्नाला झालेच किती दिवस त्याच्या, अजून तर तुम्ही दोघींनी एकामेकीला चांगल्यानं ओळखलं बी नशीन. हां आल्याबरोबर तू नका सासरवास करणं लावला का सुनीले? आजकालच्या सुना सासरवास सहन करतात का बाई? सहन करतात का? तू यान माया जमाना राहिला का हो माय? हा आपण केलं बाई किती सहन, आजकालच्या सुना करतात का माय बाई सासरवास सहन? काही निरा गोष्टी करणं का हो बाई? मी का सासरवास केला का तिले? सासरवासच म्हणतात ना बाई येले, उली उली गोष्टीवर टोकणं, रोकटोक रोकटोक, दुपारी झोपली तर काऊन झोपली, असंच काऊन केलं, तसंच काऊन केलं, हे काऊन नाही केलं, ते काऊन नाही केलं, एवढं थोडं ना बोलायला लागते. हां एकदम मागं नाही लागू शकत तिच्यावाल्या. करते ना ते पोरगी, करते ना, मी चांगल्यानं ओळखतो बाई ना. माई नजर अशी आहे म्हटलं एका नजरेत मी ओळखतो. भोली भाली आहे ते, तिला काही समजत नाही. हां एवढं काही ज्ञान नाही आहे तिले, कुठं काय बोलावं काय करावं हे काही समजत नाही तिले, त्या पोरीले. मला माहिती आहे ना बाई, मी जसं म्हणतो ना तसं वागतच नाही. मी ना म्हटलं हे करू नको बाई, ते तेच करीन तेच करीन. चांगल्या प्रेमानं समजून सांगत जाय. मग तू सांगत असेल असं करवा तसं करवा असं कर तसं कर, असं नसते हो, तशानं नसते चालत बाई घर संसार. चांगल्यानं प्रेमानं समजून सांगायचं, बाई बेटा करून बोलायचं. पाहो बाई एवढं माझ्यानं काही बाई बेटा करून बोलणं नाही होत बरं बापा, ते आपल्याला येत नाही बोलणं. कर मग घरात नाही भांडणं, हां कर मग, मग झाला जाते तुझ्या पोरगा तू घर सोडून पाहत बस मग तू ये तू. माझ्या काम आहे तुला दोन गोष्टी समजून सांग ना, आता समजणं नाही समजणं तू यार आहे बापा. मग काही मी येणार नाही बेटा घरी, तुमच्या असे नेहमी नेहमीचे तमाशा राहतील ना. आज आलो बापा, डबल येणार नाही मग त्या घरी. तुला समजून सांगू राहिली मी तर समजायला तयारच नाही. बोलीनच म्हणते मी तिले, बोलीनच म्हणते मी तिले. मी असं म्हटलं का बाई बोलीन म्हणून? मी ना म्हटलं की ते करत नाही, करायला काय पाहिजे तिनं तू सांग बरं मला. हां तुला आयतं ताट देते न ते खाले, हां तर अजून काय पाहिजे तुले? तुला घरातले कामं नाही करावं लागत, काही नाही करावं लागत. हां मग काय तू बडबड बडबड लावतं बाई? जशी मी काम करतो ती निपक चिपक तशी नाही करत ना. अहो तेही करीन ना कामं, तेही करीन. नाही करते ते काम, पण असे चाल चलाव काम करते, निपक चिपक नाही करत. आणि हमेशा त्या मग पोराचे कानं भरत राहते, तुमची माय अशी बोलली, तुमची माय तशी बोलली, असं झालं तसं झालं. मी तर विचारलं होतं अक्षयले, अक्षय तर नाही म्हणे. तो काय व, तो बी बायकोच्या ऐकून आहे पुरा पुरा बायकोच्या ऐकून आहे तो. लग्नाला एक महिना नाही झाला तर झाला बायकोच्या ऐकून तो. मग त्याचं काय म्हणणं आहे, मी बोलतो फक्त दिले जाणून. आता बोल मग तू पोराला डबल डबल बोल आता. बाई तिला म्हणून राहिली का मी? तुमच्यातून म्हणून राहिली ना, तुमच्यातून म्हणत आहो. माया बोलाचा मतलब हे आहे, तिला बोलायचं पण प्रेमानं बोलायचं, असं रागानं नाही बोलायचं एकदम हे करवा ते करवा असं नाही बोलायचं, प्रेमानं बोलायचं. बेटा असं करतात तसं करतात, तिला तू शिकवशील जसं वळण पाळशील तसं तिला वळण लागेल. हां आता नवीन नवीन आहे, तिला का आपल्या घराची आदत आहे बाई? हां आदत आहे का आपल्या घराची? तूच सांग.
हो माय बाई, झोपड्यात राहायची आदत आहे तिले. तिले काय एवढ्या महिलामध्ये राहायची आदत आहे का? हा बाय, हे अशी बोलतो तू म्हणून तर का मुकते, म्हणून चुकते. आता ते पोरगी येत असते त्या पोरी राग नसता आला का, नसता आला का राग, ते सांग तुम्हाला.
बहिणी हे अशीच बोलते हमेशा, अशीच बोलते, म्हणून त्या पोरीला राग येते.
पाय बरं रंजना, तुलाच तर बोलायचं सुध नाही बाई ना, सुधरून जाय तू. तू या बोलण्याच्या तरीक्यामध्ये थोडासा बदल आण बाई. काय करू बाई, मी बोलणंच असं आहे, तुम्हाला तर माहीत आहे. मला माहीत आहे तुझं बोलणं असं आहे, तुझ्या पोराला माहीत आहे तुझं बोलणं असं आहे, तिला नाही माहीत ना तुझं बोलणं असं आहे म्हणून. तर थोडंसं बो बोलणं बदलून टाक, चांगल्यानं बोलत जाय. बाई बेटा करून बोललं तर कोणी ऐकते. जर तू तिच्यासंग वात्रटसारखी बोलशील तर मग ते बी काय करीन, मग काय करीन ते बी.
ते पोरगी बी मग बोलीनच नाही ना, बोलीन नाही का?
मग नाही तर काय, शंभर टक्के बोलीन.
तरी ते पोरगी समजदार आहे, बोलत नाही इले, काही म्हणत नाही आजपर्यंत. विचारा तिले कधी बोलली का वात्रटसारखी बोलली का हो तुले? हां सुनबाई कधी बोलली का?
नाही नाही मला नाही बोलली, पण मग पोरावर सांगत असेल ना त्या चुगल्या, म्हणून तो घर सोडून चालला गेला होता ना. आता त्याच्या मधामध्ये काय बोलणं होते बाई काय नाही आपल्याला काही माहीत नाही बापा. हां, मी ना अक्षयला विचारलं होतं, अक्षय मला म्हणे की मला कंचन काहीच सांगत नाही म्हणे, काहीच म्हणत नाही म्हणे, तो पोरगा मला असा म्हणे. तोही काय सांगेन मग, तो तर हमेशा आपल्या बायकोच्या शिकून आहे. आता बाई त्यानं लग्न करून आणलं तिले, त्याच्या भरोशावर आलेली आहे त्या घरामध्ये, तो काही ना काही तर तिच्या ऐकून राहील नाही का हो? काही ना काही तर राहील नाही का? तूही कशी बोलू राहिली? आणि माय काही नाही, मी ना लहानाचा मोठा केला, हां एवढा मोठा केला मी ना, आणि माय काही नाही का मग?
तू नवायची आहेस का? हां आपल्या पोराला मोठं करणारी नवायची आहेस तू? सरच करतात आपल्या लेकराला मोठं. आता सुनबाईच्या मायबापानं बी सुनबाईला मोठं नाही केलं का?
मग नाही तर काय, त्यानं दिलीस ना तुमच्या घरातली पोरगी, आपला कलेजाचा तुकडा दिलास ना तुम्हाला. जशी आपल्या पोरीची आपल्या पोराची आपण कदर करतो की येते, तशी ते कोणाची ना कोणाची पोरगी आहे, ते कोणाच्या ना कोणाच्या कलेजाचा तुकडा आहे. हां तिच्या तिच्या बाऱ्यात तर काही ना सोचायला पाहिजे ना. तुमचं म्हणणं काय बाई, पुरी माही गलती आहे, माहीच गलती आहे, नाही माहीच गलती आहे पुरी. अहो मी म्हणून दोघी बी समजून घ्या. आता माझ्याकडे जास्त डोकं उठू नको बाई, पाकला टाईम होऊ राहिला, मला जायचं आहे घरी, मी निघतो आता. पाहू आता उद्या बोलू ह्या विषयावर, आता सर्वजण झोपून जा बा, आता उद्या पाहू. आता घरातलं वातावरण शांत आहे, चांगलं आहे, राहू द्या. आता बाई ना लय झाली रात, मी जातो घरी. हां मी करतो बाबा थोडा आराम करतो आता, सकाळपासून टेन्शन टेन्शन आहे पुरं. घरी जातो झोपतो, मग सकाळी आपण ह्या विषयावर डबल चर्चा करू. आता जातो मी घरी.
हो हो वहिनी, जा तुम्ही घरी जा, तुम्ही झोपून जा घरी जाऊ. आता आम्ही बी झोपतो.
हे चौघं कुठं आहेत तर?
बाहेर बोलू राहिले वाटते.
मामा यायले का झोपा नाही राहिला का? झोपून जाणं म्हणा आता, लय झाला ना टाईम. कंचन कंचन ऐक ना माय, ऐक ना. आनंदी प्लीज माझं बोल नको, मला कोणाचंच नाही ऐकायचं, कोणाचंच नाही ऐकायचं मला. <laughs> मला एकटं सोडून दे, एकटं सोडून दे मला. कंचन ऐक ना. आता माय बाई काय झालं कंचन आता? कंचन ऐक ना माय. नाही नाही मी नाही ऐकणार कोणाचं, जे ऐकायचं होतं ते ऐकलं मी ना, आता आता नाही ऐकणार मी.
काय झालं सुनबाई, काय झालं?
मामाजी आपल्या पोरालाच विचारून घ्या काय झालं तर, आपल्या पोरालाच विचारा. <laughs> बाई कंचन काय झालं सांगशील? काही नाही झालं काकू, काही नाही झालं. आता माय बाईला काय झालं रे बाप्पा, आता तर चांगली होती. <laughs> बाई आनंदी काय झालं? आताच तर बोलले मी तुमच्या दोघीसोबत, तुम्ही दोघीजणी हसू राहिल्या होत्या, बोलू राहिल्या होत्या, अचानक काय झालं त्या कंचनले? आपण तिच्या रूममध्ये तिच्यासोबत बोललो तेव्हा तर ते चांगली होती, हसत होती मस्त, चांगला होता तिचा मूड, आणि अचानकच तिचा मूड कसं काय खराब झालं, काऊन रडू राहिली? ते बाहेर गेली होती बा अक्षयला पाहिले, काय झालं बाहेर? अरे काकू आता काय विचारूच नका तुम्ही, काय झालं तर. नाही नाही दोघा नवरा बायकोमध्ये काय असं बोलणं झालं बाहेर की ते अशी रडू राहिली?
अरे काकू, भाऊजी आणि जगदीशजी आहे ना, दोघं जण बोलत होते बाहेर. मग जगदीशजीनं विचारलं की काऊन रे बापा तू असा गायब काऊन झाला होता आणि तुझ्या फोन स्विच ऑफ काऊन होता, तुझ्या फोन तर कधी स्विच ऑफ नाही राहत. दोघं मित्र मित्र बोलत होते, काऊन गायब झाला तू, असं तसं, तू काऊन घर सोडून गेला होता, काही गरज होती का नसं तसं विचारत होते जगदीशजी त्याले. हं, तर मग अक्षय भाऊजी म्हणत होते, हां काय म्हणत होता तो काकू? ते म्हणत होते की म्हणे माझ्या घरात नाही भांडणं भांडणं होत होते म्हणे, तर त्याच्यासाठी म्हणे मी सबक शिकवायसाठी म्हणे माझ्या बायकोले घर सोडून चाललं गेलो होतं म्हणे, घर सोडायचं नाटक केलं होतं म्हणे मी सर्व मी यायले सबक शिकवायसाठी केलं होतं म्हणे. आणि ते ऐकून घेतलं कंचननं. तुम्हाला तर माहीत आहे ना कंचन सकाळपासून किती टेन्शनमध्ये आहे. तिला असं वाटलं होतं की जर हे घर सोडून गेले तर सर्वाचा सर्व आरोप मावर येऊन जाईल. आणि तुम्हाला माहीत आहे ना कंचन किती प्रेम करते तर भाऊजीवर. हां, तर ते सकाळपासून जेवली नाही, खावली नाही, हां काहीच नाही, नि रडतच आहे रडतच आहे. तिची हालत माहीत आहे ना तुम्हाला कशी झाली होती. तर मग तिला असं वाटलं मी नाही एवढं टेन्शन घेतलं याच्या बाऱ्यात आणि येऊन याईनं माझ्याला थोडीशी कदर नाही केली. हां, आणि सर्व नाटक केलं. वरतून असे बी म्हणून राहिले की हिला सबक शिकवायसाठी केलं म्हणून अं, तिचं मूड खराब आहे आणि ते अशी रागात नाही आणि रडू राहिली. माय माय माय, या पोराला थोडासाही दिमाग नाही का? हं, उसाकी दिमाग नाही दिला का देवानं? अशा गोष्टी अशा रोडावर करायला लागत असतात का खुलेआम लगे? नाही, भाऊजी तर लपून बोलत होते, पण अचानकमध्ये कंचन तिथं गेले ना, कंचन नाही ऐकून घेतलं. पण या पोराले मागं पुढं काही पाय ना, कोण उभा आहे काय उभा आहे. हां, बोलत बसला तर बोलतच बसला लगे. पण काकू तुम्ही काही म्हणा, भाऊजीचं बी गलत आहे बरं. बाई बाई कोण गलत आहे कोण सही आहे, माय हा टाईम आहे का आता तो विचार करायचा? ते पोरगी माय बाई राग राग गेली, माय बाई सकाळपासून रडू राहिली ते पोरगी, सकाळपासून तिची हालत खराब झालेली आहे. आता अजून रडीन तर बिमार गिमार नाही पडीन का ते? याले बी का बोलायला हाच टाईम भेटला होता का? भाऊजीला माहीत नव्हतं ना की कंचन येईन आणि कंचन ऐकून घेईन म्हणून. सर्व अचानकच झालं. सांग माय बाई, मॅ म्हटलं आता सर्व चांगलं झालं बापा, डबल सर्व खराब झालं. आणि इले काय एवढा राग येऊ द्या लागते? हं, नवऱ्याने एवढंसं म्हटलं तर काय राग येऊ द्या लागते? काकू विश्वासाची गोष्ट आहे. कायचा विश्वास आणि विश्वास व आम्ही ना किती सहन केलेला आहे, आमच्यासारखं सहन कोणी करते का? का हो बाई, आपण किती सहन केलेलं आहे बाई. आपला जमाना नाही राहिला हो माय, आता आपला जमाना नाही राहिला. पण काय होते, नवरा थोडासा बोलला तर काय होते ऐकायले? का मारलं का झोडलं देणं तिले, अशी बोलू राहिली, रडू तशी राहिली की जसं केलं पिटलं दिले. रंजना थोड्या वेळसाठी तू तोंड मुकं करशील तू? हां मुकं करशील? हात जोडले माय तुला, हात जोडले. घरात नाही एवढं मोठं भांडण झालं, एवढं काही झालं तरी तुला अक्कल नाही राहिली का बाई ना? तरी बोलूच राहिली बोलूच राहिली.
हो रंजना, वहिनी बरोबर बोलत आहे. घरामध्ये एवढं काही झालं तरी तू बडबड बडबड तू चालूच आहे. शांत राहीन थोड्या वेळसाठी, शांत राह ना. दोघं नवरा बायकोचे भांडणं उराले, डबल शांत नाही झाले ना भांडणं. आताही तू बडबड बडबड करू राहिली का?
हो बापा, सर्वजण मलेच बोला, तिचीही गलती असली तर मलेच बोला तुम्ही. आता कोणाची गलती आहे काय आहे तो विषय नाही आहे, त्या गोष्टीच्या बाबत नंतर विचार करू. पहिले त्या पोरीला कसं शांत करा तो विचार करा. सकाळपासून रडू राहिली ते पोरगी, अजून बी रडू राहिली, बिमार गिमार पडली तर काय करसान? सरायले तिचीच चिंता आहे, तिचीच चिंता आहे सरायले. सकाळपासून माई बी हालत खराब झालेली आहे रडू रडू, माई चिंता नाही आहे कोणाला. अशा गोष्टी करायचा टाईम आहे का? हां हां तू चूप बसली आता, सकाळपासून रडू राहिली, पण आता शांत आहेस ना तू, ते अजून बी रडूच राहिली ना. हो ना बाई आनंदी, तू तिची मैत्रीण आहेस ना, तिला समजून नाही सांगितलं का तुला काही? सांगितलं काकू, समजून सांगितलं, पण ते ऐकायला तयारच नाही आहे ना. लय जिद्देल आहे ना माहिती आहे, लय जिद्देल आहे माहिती आहे ना मला. घरात बी अशी जिद करते म्हणून तर भांडण होता त्या घरात नाही. तू बी थोडासा समजदारीने काम घेत जाय ना. तू बी बाहेरच्या लोकांचं कमी ऐकत जाय, बाहेरच्या जे बाया चुगल्या सांगतात ना तुले त्याचं कमी ऐकत जाय, मग घरात भांडणच नाही होती. ज्या दिवशी तू तुझ्या सुनीले तू पोरगी समजशील ना त्या दिवशीपासून या घरात भांडणं होतील नाही म्हटलं. हां भांडणच नाही होतील. हां मा पोरीची बराबरी करते ते म्हणजे.
तिले बी म्हणा, तू म्हणा आपल्या सासूले माय समजत जा म्हणा. चालली मोठी मा पोरीची बराबरी करायला, पहिले तिले म्हणा माय पोरगी तर बनवून दाखव. बापा काय करू या बाईचं, मी काय करू, ऐकतच नाही आहे, ऐकतच नाही. काकू हा गोष्टी आता ह्या टाईम करायचा नाही आहे. पहिले पहा तुम्ही त्या कंचनला कसं शांत करसान. तर कंचन म्हणते मी चालली म्हणते माझ्या आईबाबाची इथं, अशीच म्हणत होती मला.
वहिनी वहिनी कंचन कुठे आहे? कुठे आहे कंचन?
भाऊजी ते तिच्या रूममध्ये आहे. ते रडत होती, खूप रडत होती, म्हणे मला एकटं सोडून द्या म्हणे.
अरे वहिनी, तुम्ही तिला एकटं कोण सोडलं? कोण सोडलं तिला एकटं?
आला का महारथी सर्वाईले सिद्ध करणारा, सर्व काही ठीक करणारा? का रे तुले काही सोचून समजून बोलता नाही येत का? हं काही मागं पुढं पण बोलता नाही येत का तुले? तुझ्या बायकोसमोर म्हणून राहिला लगे की मी ना माझ्या बायकोला सबक शिकवायसाठी घराच्या बाहेर चाललं गेलो, मी ना घर सोडायचं नाटक केलं.
नाही नाही काकू, मी ना असं म्हटलं होतं, मा आईले आणि मा बायकोला सबक शिकवायसाठी मी नाही नाटक केलं.
काही म्हटलं पण म्हटलं ना, ऐकलं ना तिनं, काही मागं पुढं पाहून काही तुला बोलता नाही येत का?
झाली आता माझ्या गलती, काय करू आता?
काय करू म्हणजे, जाय समजून सांग तिले. निरा पुरा दिमाग पागल करून टाकलेला आहे म्हटलं सकाळपासून. बस या नवरा बायकोचे तमाशाच ऐकत बसा.
आता काय करू मी?
काय करू म्हणजे, जाऊन समजून सांगता बायकोले.
हो रे बा, जाय तू समजून सांग वहिनीले. वहिनी सध्या कोणाचं नाही ऐकीन, तू हेच ऐकीन, जाय तू समजून सांग. हो सांगतो.
जगदीशजी सर्व काही ठीक होऊन जाणार ना?
आनंदी, तू टेन्शन नको घेऊ, सर्व काही ठीक होऊन जाईल.
रे बापा, मी बी येतो त्यासोबत, कुठं चालला एकटा? चल मी बी येतो त्यासोबत.
आता कंचन ऐकीन का नाही ऐकीन माय काय माहिती, लय रागात नाही येते.
चल चल तुझे सांगतो मी समजून दोन गोष्टी. चल. हो बाई रंजना, एवढं झालं तरी तुला अक्कल नाही आली का? कुठं झाली त्याच्या मागं कोणू कोणू? इकडे तो सांगेन त्याच्या बायकोला समजावून. हां तू ये इकडे, तू काही जाऊ नको दोघं नवरा बायकोच्या म्हणतात नाही, तू ये इकडे. बाई मग पोर काय तो जाईन नाही का मी त्याच्या मागं मागं? ते काही शिल्लक बोलली तर त्याला? काही नाही शिल्लक बोलत ते, ते दोघं नवरा बायको आहे, पाहून किती द्यायचं समजून सांगायला चालला तो. तू जाशील अजून तिला दोन शब्द बोलशील, अजून भांडणं होती इकडे. आणि मग पोराला बोलली तर ते बोलीन तर म्हणजे तिचा नवरा आहे तो, त्याची बायको आहे, ते बोलतीन ते एकामेकाले. ते दोघं नवरा बायकोचं मॅटर आहे, त्याला पाहू दे, तू काही जाऊ नको म्हणतात नाही. बरं बाप्पा बाई. आणि दोघं नवरा बायकोच्या मधात नाही शिल्लक काही बोलत नको जाऊ तू. म्हणजे मग पोरगा नाही का तो, मी बोलीन नाही का त्याच्या मधात? हो आहे तुझ्या पोरगा तो, मी का म्हणून राहिली नाही आहे म्हणून, मग मी बोलीन नाही का त्याच्या मधात? हो बोलशील, पण जिथं बोलायला पाहिजे ना तिथंच आपण बोलायला पाहिजे. काही गोष्टी दोघं नवरा बायकोच्या असतात, हां ते दोघं नवरा बायको एकामेकासंग बोलून सॉल्व्ह करू शकतात. तू काय म्हणतात नाही चालली? बोलू दे ना त्याला त्याच्या बायकोसोबत काय सांगायचं आहे काय नाही. हां तो सांगत बसेन त्याच्या बायकोला, तू काय एवढं टेन्शन घेऊन राहिली? जगदीशजी मी जाऊ का सांगायला कंचनला समजव?
नाही नाही, तू नको जाऊ, दोघा नवरा बायकोचं मॅटर आहे, ते एकामेकासंग बोलून याचं काही ना काही सोल्युशन काढतील, सॉर्ट आउट करतील दोघांचा प्रॉब्लेम. तू नको जाऊ म्हणत नाही.
पण जगदीशजी.
गरज पडली तर जाशील, आता नको जाऊ.
ठीक आहे जगदीशजी. किती भरोसा केला होता मी ना याच्यावर, किती भरोसा केला होता, पूर्ण भरोसा तोडला येईन मायवाला. मीनं म्हटलं होतं या घरात कोणी माया असो नसो, म्हटलं माया नवरा मायकून आहे, मीनं असाच विचार केला होता. पण काय झालं काय झालं ते बी मायकून नाही आहे. या घरात एकटी आहो मी, एकटी आहो, कोणीच नाही आहे माया, कोणीच नाही आहे या घरात. किती भरोसा केला होता मीनं त्याच्यावर, पुरा भरोसा तोडला त्यानं मायावाला. अजून किती चांगली राहू मी? हां माझी सासू एवढी मला बोलते, पण आजपर्यंत मी ना माझ्या सासूला उलटून जबाब नाही दिला, कधीच नाही दिला. तरी ते म्हणतात मा बायकोला सबक शिकवायसाठी मी घरात सोडून चाललं गेलो म्हणे, घरात नाही भांडणं होत होते म्हणे हमेशा हमेशा, तर मा बायकोला सबक शिकवायसाठी मी घर सोडून चाललं गेलो म्हणे. हां त्याच्यात मी पुरा मावर आरोप टाकून दिला त्यानं, मॅच झालं सर्व. म्हणजे मी एवढी खराब आहे, मी त्याला मजबूर केलं घर सोडून झाले. मी ना कधीच माझ्या सासूसोबत भांडण नाही केलं. माझी सासू मला एवढी बोलते एवढी बोलते, पण कधीच मी उलटून जबाब नाही दिला. नाही नाही गलती माहीत आहे, माहीत आहे गलती. नाही नाही आता नाही राहू शकत मी या घरात, मी नाही राहणार.
कंचन, काय झालं तुले? काय झालं?
काय झालं मला म्हणजे तुम्हाला माहीत नाही काय झालं तर? काहीच माहीत नाही तुम्हाला?
कंचन, मी असं काऊन म्हटलं, काऊन बोललो हा विचार केला का तुनं? आणि मी काय बोललो काय बोललो तू एकटीला बोललो मी. मी असं म्हटलं दोघी सासूनाचे बार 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 भांडण होतात घरात, नाही मला टेन्शन येते. हे सबक शिकवायसाठी मी ना घर सोडून जायचं नाटक केलं. याच्यात तू एकटीचं नाव नाही घेतलं ना, आईचं बी नाव घेतलं मी ना.
पण माझं नाव काऊन घेतलं तुम्ही ना? घरात मी कधीतरी तुम्ही ना मला भांडण करताना पाहिलं तुमच्या आईसोबत? तुमच्या आईच मा मागं लागत राहते, हे काऊन केलं, ते काऊन केलं, इथे हे काऊन पडेल आहे, ते काऊन पडेल आहे, तू असं काऊन करतो, तू तसं काऊन करतं, तू आली तेव्हापासून माझ्या पोरगा माया ऐकत नाही, हां तू या शिकून ऐकते, तू या शिकून बोलते, हमेशा हमेशा मला बोलत राहते, मा पोरावर कब्जा करू राहिली, मा पोरावर कब्जा करू राहिली, अशी बोलत राहते तुमच्या आई. तरी एक शब्द मी कधी तुमच्या आईला बोलली नाही, कधीतरी बोलली तुमच्याजवळ तरी मी सांगितलं का कधी सांगितलं का? म्हणजे मी चांगली आहे, तुम्हाला चांगल्यापणाचा फायदा उचलला नाही घरातल्या लोकांना फायदा उचलला ना? नाही नाही मी नाही राहू शकत आता घरात, नाही नाही राहू शकत नाही.
कंचन ऐकतो सही माया.
काय सांगायचं आहे तुम्हाला, काय बोलायचं आहे, काय म्हणता आता तुमच्या सफाईमध्ये तुम्ही? म्हणतात ना माणूस जेवढं सहन करते ना तेवढं माणसाला लोक सहन करायला लावतात. मी आता सहन नाही करणार, नाही करणार मी सहन. आता मी मग बाबाला फोन लावन आणि मी चालली जातो माघारी, चालली जातो मी, मी नाही थांबत आता.
कंचन असं नको बोलून, तू असं नको बोलू ना.
बाबा तुम्ही लवकर माझ्या रूममधून निघून जा लवकर, प्लीज मला एकटं सोडा, प्लीज जा तुम्ही, प्लीज जा. काकू आता जास्त आवाज येऊ राहिला, आपण झाले पाहिजे त्याच्या रूममध्ये. हो आनंदी बरोबर बोलत आहे तू, चल बरं पाहू काय झालं तर, काहून एवढ्या जोरान चिल्लावू राहिली पोरगी. मी बी येतो बाई, चला चला पाहू काहून एवढी बोलू राहिली मा पोर आले तर. हो बाई तू चुपचाप बस इथं, आम्ही दोघी जण जातो. बाई तुम्ही पागल झालाय का थोडाशा? मा पोराला बोलू राहिली ना ते एकटं समजून राहिली त्याले, मला जाच लागेन तिथं, याच लागेन मला तुमच्यासोबत. राहू दे हो माय, गरमागरमीचं माहोल आहे, राहू दे तू, तू काही येऊ नको, आम्ही जाऊन समजावून सांगतो. हा पण जास्त झालं तर मी येईन बरं. हो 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 जास्त जर झालं तर तुला बोलवीन मी. आता आता तू थांब, शांत राह, तू शांत राह थोडी. चला काकू चला. हो चाल चाल.
कंचन एवढ्यानं बोलू नको ना. हां बाहेर सॉरी हॉलमध्ये आहेत ना, ऐकून घेतील ना तो आवाज.
ऐकू द्या सरायला, ऐकू द्या सरायला, माहीत पडलं पाहिजे ना तुम्ही कसे आहे म्हणून, तुम्ही ना काय केलं माझ्यासोबत, माझ्या चांगल्यापणाचा फायदा उचलला. बाई कंचन काय झालं, तू कोण एवढ्यानं बोलू राहिली, काय झालं? अक्षय काय झालं रे बाप्पा? मला वाटलं बाप्पा दोघांची मारापिटीच चालू आहे का?
नाही नाही काही नाही झालं, मी असंच बोललो तिच्यासोबत तर जोरान बोलली.
हा मला बोलू दे यासोबत. बाई कंचन काय झालं, हां एवढ्यानं कोण बोलू राहिली तू? <laughs> सॉरी काकू मी एवढ्या जोरान बोलली, माझा स्वभाव नाही आहे एवढ्या जोरान बोलायचा, <laughs> पण काय करू मी, काय करू या घरात नाही असं वाटते की मी एकटी आहो, एकटी आहो मी. मी ना खूप भरोसा केला होता याच्यावर, खूप भरोसा केला होता. मला वाटलं होतं पुरी दुनिया मा खिलाफमध्ये राहील, पण माया नवरा आहे ना तो मा ऐकूनच राहील, पण नाही झालं काकू, तसं नाही झालं. या घरात नाही तर मी एकदम एकटी पडली, एकटी पडली मी या घरात, एकटी आहो काकू मी, एकटी आहो, मा ऐकून एक जण नाही आहे. मला वाटलं होतं माझा नवरा मला समजते, पण आज मला माहीत झालं की माझा नवरा बी मला समजत नाही. कसे बोलले ते म्हणे मग बायकोसाठी सबक शिकवासाठी मी घर सोडून चालला गेलो होतो. मी एवढी खराब आहो का काकू, एवढी खराब आहो मी? आता माझ्या लग्नाला एक दीड महिना उराला, याईनं एक बार विचारा येईल, एक बार विचारा की यायच्या आईले मी एक बार बी अशी उलटून बोलली का, उलटून जबाब दिला का? माझी सासू मला किती बोलते, किती बोलते मला, पण मी एक दिवस बी यायच्याजवळ सांगितलं नाही की तुमची आई मला अशी बोलते का, तशी बोलते का, असं झालं का, तसं झालं. हां तरी हे असे काऊन म्हणून राहिले की माझी बायको खराब आहे, असे काऊन बोलू राहिले? अंदर मग पोराले काय बोलू राहिली आणि काय नाही माहीसून. मी म्हटलं ना बाईले की मी येतो म्हणून, मी सांगतो तिला समजून दोन शब्द, पण नाही बाई म्हणते तू नको येऊ, म्हणते तू नको येऊ. दुसऱ्या बाईले घेऊन गेली ते सोबत, पण मला नाही घेऊन गेली. म्हटलं कधी कधी आहे ना मला माया जेठानीचा बिल राग येते बरं, लय राग येते, समोर समोर करत राहते. तिला असं वाटते माया पोरगा नाही तो तिचाच पोरगा आहे, जास्त हुशार का करते.
कंचन, झाली माझ्यानं गलती. हां, सॉरी म्हणतो मी तुले.
तुमचं सॉरी आता तुम्ही तुमच्याच जवळ ठेवा, मला सॉरी म्हणायची काही गरज नाही. काही गलती नाही आहे तुमची, मीच खराब आहो, मी खराब आहो ना. कंचन, आता भाऊजी तुला सॉरी म्हणत आहे ना, बोलून जाय ना सर्व. हां, होतच असते, हर घरात भांडणं होत असतात. पण ताईनं कसं केलं, ताईनं त्याच्या आईले काही नाही म्हटलं, पूर्णच्या पूर्ण ब्लेम मावर टाकून दिलं. आणि मी ना तसं पाहिलं तर काही केलं बी नाही, काहीच नाही केलं. आताच आईच्या मागं लागते, तू बायको अशी, तू बायको तशी, तुझ्या बायकोनं असं केलं, तुझ्या बायकोनं तसं केलं. हां, आताच बोलते ताईले. मी कधीतरी बोलतो का ताईले? विचारा ना, विचारा. लग्नाला एवढे दिवस झाले, कधी ते तरी ताईनं मला बाहेर कुठंतरी फिरायला नेलं का? विचारा ताईले. हां, आम्ही त्या दिवशी बाहेर घुमायला झालो होतो तर आत्याची तब्येत खराब झाली अचानकच. सकाळपासून चांगली होती आत्या. हां, दोस्ती नाही संग बोलत होती, दोस्ती भेटायला गेली, असं झालं तसं झालं. आणि ऐन टायमावर आम्ही निघालो घराच्या बाहेर तर ताईची तब्येत खराब झाली. तरी मी ना काही म्हटलं नाही, काही नाही म्हटलं मी ना, चुपचाप राहिली मी. मी ना ह्या गोष्टीचा विषय बी नव्हता काढला याच्याजवळ. आज ही गोष्ट काढवली मी आज.
तू म्हणणं काय, मी नाटक करत होती, नाटक करतोय पाय तू शिल्लक बोलवली कंचन, आता शिल्लक बोल राहील तू.
पा काकू पा, कसा राग आला ताईले. आता मी खरं बोलत आहो, तुम्ही शिल्लक बोल रही म्हणते, म्हणून मी काही बोलत नाही या घरात, म्हणून नाही बोलत मी काही. ओ बापा अक्षय, तू जाय बरं बापा बाहेर, बाहेर जाय तू, मी तिला समजून सांगतो. हां, तू रागात नाही, ते रागात नाही, फालतूच्या फालतू भांडण होऊन जाते. जाय तू बाहेर जाय, मी समजून सांगतो त्या बायकोला, जाय तू.
तिले म्हणा आईले काही म्हणायचं नाही म्हणा, माय आईले काही नाही म्हणायचं.
कधी बोलतो मी तुमच्या आईले? कधी बोलली मी तुमच्या आईले? हां, कधी बोलली? फक्त आजच मी ना तुमच्या आईचा विषय काढला तर कसा राग आला तुम्हाला? हां, कसा राग आला? जाय रे बापा जाय, मी तिला समजून सांगतो, जाय तू रूमच्या बाहेर जाय, नाही तर भांडण होऊन जाईल डबल.
मोठे तुम्ही इले चांगल्यानं समजून सांगा, आईचं नाव नाही घ्यायचं म्हणा, आईचं नाव नाही घ्यायचं म्हणतात. जे बोलायचं आहे तुले ते मला बोल म्हणा, आईले काही बोलायचं नाही.
जाय रे बापा जाय, सांगतो मी तिला समजून. हा बघा काकू, थोडासा त्याच्या आईचा विषय काढला तर त्याला पा कसा राग आला. आणि त्याची आई दिवस आणि रात्र मग आईचं नाव घेत राहते, त्या मायनं हे शिकवलं का, त्या मायनं हेच शिकवलं का, त्या मायनं हे शिकवलं का, बार बार माई सासू म्हणत राहते. त्याच्यासमोर बी एक दोन वेळा म्हणेल आहे. हां, तेव्हा कोण नाही बोलले, तेव्हा कोण नाही बोलले, तिच्या आईला कोण बोलू राहिली तू, आई नको बोलू, हे गलत आहे तू. तेव्हा आईला काय झालं होतं म्हणाले. आई संसार कायले म्हणतात तर, हां कायले म्हणतात संसार? होतच असतात दोन दोन गोष्टी घरात नाही, काही काही गोष्टी ऐका नसतं लागत का ना, बाहेर टाका लागतात. आता हे आनंदी तुझी मैत्रीणच आहे ना, इले विचार बरं, हिची सासू तिले बोलत नाही का? विचार बरं तिले, तिची सासू बी तिले बोलते, ते बी तर सहन करते ना. पण कधी भाऊजीनं घर सोडायचं नाटक नाही केलं ना, असं नाही म्हटलं ना की मा बायकोच्या कारणानं मी ना घर सोडायचं नाटक केलं म्हणून भाऊजीनं तसं केलं का? तिच्या ऐकून भाऊजी आहे ना, मा ऐकून तर मा नवराही नाही आहे. बाई झाली गलती त्याच्याच्यानं, माफी मागितली होती ना त्यानं तुले, माफ करून द्यायला पाहिजे तुला. बाई तुम्ही दोघं बी असं करसान तर तुमचा संसार कसा टिकीन बाई, कसा टिकीन?